जर शरद पवार काँग्रेससोबत आले तर भाजप, नाना पटोलेंचा devendrafadnavis यांना टोला. लोकसभेनंतर शरद पवारांची पार्टी आणि ठाकरेंची पार्टी काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे, बाळासाहेबांनी सांगितलं होतं. ज्यावेळेस काँग्रेसची युती करण्याची वेळ येईल त्यावेळेस मी माझं दुकान बंद करेन आणि या निवडणुकीनंतर त्यांची शिवसेना काँग्रेसबरोबर विलीन होणार आहे, असं उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलंय. त्याला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उत्तर दिलंय. devendrafadnavis यांनी अंदाज व्यक्त केलाय की काही दिवसात शरद पवार हे काँग्रेसमध्ये विलीन होणार आहेत, मात्र त्यावेळेस भाजप कुठे असणार, असा सवाल करत नाना पटोले यांनी फडणवीसांना टोला लगावलाय. ते नंदुरबारमधून बोलत होते. बारामतीमध्ये ajitpawar गटाच्या अनेक तक्रारी निवडणूक आयोगाला दिलेल्या आहेत, त्यामुळे ajitpawar हे तानाशाही सोबत आहेत आणि म्हणून या तक्रारी आलेल्या आहेत. दत्तामामा भरणे यांनी कार्यकर्त्यांशी ज्या पद्धतीने ते बोलले आहेत ते तानाशाही पद्धतीने ते बोलत होते. नरेंद्र मोदीचा थोडेफार गुण ajitpawar गटात आलेले आहेत आणि त्याचंच एक चित्र काल आपल्याला दिसलं आहे, असंही नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे.
स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी आणि शिवसेना नाराज दिसून येते.
फडणवीस यांनी दावा केलेला आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये शरद पवारच काँग्रेसमध्ये विलीन होतील, फडणवीस यांनी दावा केलेला आहे.
आता भाजप त्यावेळेस कुठं राहणार आहे? महाराष्ट्रातून तर भाजप संपणार आहे, हे फडणवीसालाही सांगा, तर तुम्ही पण या.
सर, शरद पवार 20 तारखेला
स्थानिक पातळीवर शिवसेना आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराज दिसून येते. स्थानिक पातळीवर शिवसेना आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नाराज दिसून येते. कुठेतरी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना डावललं जात आहे असा आरोप केला जात आहे
डावलण्याचा प्रयत्न घेत आहे.
कोणी सांगितलं?
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून नंदुरबार.
कुठं?
कुठे मालतीताई तर बोलले की
मला दाखवा ना तो.
नाही, काल मग उद्धव ठाकरेंनी समजूत घेऊन त्यांची समजूत काढलेली आहे.
काही बोलल्या नाही.
इथपर्यंत वेळ काय यावी?
असं आहे की जेव्हा आघाडीच्या निवडणुका होतात त्या सगळ्या ठिकाणी हेच प्रकार असतो. आखरी ताळमेळ चालतच राहतो, पण महायुतीमध्ये अजूनही ताळमेळ नाही ना. आमच्या इथे तर सगळे लोक कामाला लागलेत.
प्रियंका गांधींची सभा पुढे ढकलण्यात आली, नेमकं काय कारण?
प्रियंकाजीला सध्या उत्तर प्रदेशची जबाबदारी दिली गेलेली आहे, त्याच्यामुळे प्रियंकाजी येणार नाही. आणि नंदुरबार जिल्ह्यातील आमचे नेते आणि कार्यकर्ते यांच्या भरोश्यावरच मोदीला मात करण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढत असताना कम्युनिस्ट असतील, काँग्रेस असेल, आप असेल, समाजवादी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, हे सगळे कार्यकर्ते मोदीवर भारी पडतील.
Bureau report, SBN Marathi, Nandurbar.